नमस्कार मित्रांनो, आलोय रानामध्ये. ज्वारी खुरपणं चालू आहे.
चार फोटो काढ्या.
आलंय.
चार फोटो काढ्या, चार फोटो काढ्या, चार फोटो काढ्या.
ते आमच्या भाषेमध्ये बोलू लागले, बंजारा भाषेमध्ये.
चार फोटो काढ्या, चार फोटो काढ्या.
चालू आहे मित्रांनो.
चार फोटो काढ्या.
शेतात आली खुरपायला.
ते पा तिकडं बबड्या.
मम्मी.
चला, यांना बोर खाऊन आणतोय मी आता. बोर खाणार आहे का? चल बाबड्या, ए बाबड्या, चल. चल ना.
मग एवढी खेते मग तू ना कतची पण तो नाही ते काय तू पुत्र कत बोलती बोलती जणी काय.
चला, बोर आणतो यासाठी. बोल बरं व्हिडिओमध्ये.
मला येत नाही एवढं.
हं, बोल ना, बोल ना.
आम्हा कोण
तूच आहे ना त्याच्यामध्ये. <laughs> इंग्लिश स्कूलला जाते तरी बी शिकायला. याच्यामध्ये गहू आहे मित्रांनो.
केर घाऊस आहे?
आमचं नाही, पुढं पुढं. इकडून चल. चप्पल का म्हणून आणली पायामध्ये?
घरी.
हं?
घरी हाय.
हां, घरी आहे का? हे इथून तिथून गहू आहे मित्रांनो. इकडे बी त्याच्यामध्ये ज्वारी खुरपणं चालू आहे, काही गहू आहे त्याच्यामध्ये. इकडं समजा गहू आहे. हे मागून पेरलं होतं मित्रांनो गहू. हे गहू.
चिंटू बोल बर. हे मागून पेरलं गहू हे मित्रांनो. हे बी चांगलं जमणार आहे चिबड्याचा नाही. चला याला बोर आणतो याला थोडं. चिंटू बोर खायचे का? बोरं खायचे? हां मित्रांनो, या बोरं खायला. हे पहा आमचे चिंटू.
आता कोणी?
घे खिशामध्ये टाक. चांगले चांगले घे. लई बोरं लागले मित्रांनो अजून वर. बाबड्यासाठी घे अजून. याला 15 दिवस झाले मित्रांनो गहू पेरून. आपण तो हिरवी पाहिला असेल बहुतेक. ट्रॅक्टरने पेरलेलं गहू आहे. चला मी बी बोर खातो एक. लईच गोर बोर आहेत मित्रांनो. काटा भिंजन खाली. बोरं एकदम गोड आहेत मित्रांनो.
हे चिंटूने किती भरलंय बा बोर. ह्याच अजून घे ना अजून. वरती भरपूर आहेत. हे झाडावर हे कच्चेच खायला चांगले लागतात मित्रांनो. हे पाणी द्यायच राहिले मित्रांनो आता, यालाच पाणी चालू आहे आता. पळ चिंटू, पळ ना, पळशीन खाली. हे पहा इथपर्यंत आलं मित्रांनो. नाईटला लाईट हे 12ला येते, 12 रातच्याला. इथून इकडे राहिलेत पहा तिथपर्यंत. बाबड्याला बोरं दे बरं का चिंटू. कितवीला आहे तू? पहिलीला. इकडं पाहून बोल कॅमेऱ्यामध्ये. <laughs> मित्रांनो गावाकडं बोरं जांब एकदम कुठेही भेटते मित्रांनो. इकडं आलोय बाबड्यासाठी बोरं घेऊन मित्रांनो.
बोर मध्ये वन म्हणतंय.
याला देऊ नको बाबड्याला, बाबड्याला देऊ नको.
बापरे, हा नु कर ना तू काढली.
मलाई बी चालव येत नाही ना काही. माझ सासू बोले नाही, माझ जेठाणी बोले नाही.
मग मित्रांनो चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ कसं वाटले मित्रांनो कमेंटमध्ये सांगा.
किम नाही होणार.